नमस्कार, मी के.राघवकुमार, एक नाट्य रंगकर्मी.
तुला काम करावंच लागेल. फक्त यश आणि अपयश कुठे आहे ते मी तुला सांगेन.
मेळ्यापासून काम करतोय. प्रायोगिक रंगभूमी, व्यावसायिक रंगभूमी, अशा रंगभूमीवर अनेक प्रकारची नाटकं आत्तापर्यंत मी करत आलेलो आहो आणि अजूनही मी ती करतोय. सध्या माझं वय आहे एटी सिक्स म्हणजे शहाऐंशी, आणि शहाऐंशीच्या वर्षात सुद्धा हा माझा प्रवास आत्तापर्यंत चालू आहे. आता हा प्रवास करता करता मी थोडंसं फक्त जरा मागे मागची पार्श्वभूमी तुम्हाला सांगतो. आणि आज मी इथे बसून ते कथन करतोय त्याच्या पाठीमागे एक स्वामींचा अनुभव आहे आणि त्या स्वामींच्या अनुभवाच्या शक्तीच्या जोरावर मला हे बोलायला लागतं. अगोदर मला स्वामींबद्दल काहीच माहिती नव्हती, काही म्हणजे काही माहिती नव्हती. प्रत्येक जण आपापल्या कुलदेवतेप्रमाणे त्या त्याप्रमाणे रीतिरिवाज सगळं करतो. त्याप्रमाणे एकदा माझेच एक मित्र असं मला म्हणाले की आपण एक दिवशी आपण कर्दळी वनात जाऊन येऊया. आता कर्दळी वन म्हटल्यानंतर हे माझ्या त्याच वेळेला कानावर पडलं की हे कर्दळी वन, आणि कर्दळी वनामध्ये एक महान विभूती प्रकट झाली, हा मोठा आनंद माझ्या मनात त्यावेळेला सामावून गेला होता. आणि झालं, एक गोष्ट मात्र तुम्हाला सुद्धा माहिती असेल की आपण जे जे काही कुठे कुठेतरी चांगलं करण्यासाठी धडपड करतो पण ते साध्य होत नाही. त्याला योग यावा लागतो, वेळ यावी लागते, त्यांचा संदेश यावा लागतो आणि त्यावेळेस आपण त्या मार्गाला पंथस्थ होतो. आणि त्याप्रमाणे मी आमच्या मित्रांबरोबर आम्ही अकरा जणांची फलटण घेऊन प्रवासाला निघालो. मी म्हटलं आपण जातोच कुठे, जातोच कुठे म्हणजे काय, एका प्रभावी व्यक्ती ब्रह्मांड नायकाचं आपण दर्शन घेण्यासाठी जातो. तर ठीक आहे म्हटलं चला. प्रवासाला आम्ही निघालो आणि असा प्रवास करता करता हैदराबादच्या ठिकाणी आम्ही निघून गेलो. आता त्या हैदराबादच्या ठिकाणी मल्लिकार्जुन आहे, म्हणजे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक मल्लिकार्जुनचं अगदी स्वयंभू स्थान आहे. आणि त्या स्थानावर जाऊन पहिल्या प्रथम आपण दर्शन घ्यायचं आणि तिथून बोटिंग आहे, त्या बोटिंगने आपण बाळाराम पाड्यावरती, म्हणजे बाळाराम धक्का म्हणतात, तिथून आपण त्या प्रवासाला निघतो. त्या धक्क्यावर आपण बोटीने येतो आणि तिथे उतरल्यानंतर तिथे काही स्वामींचे सेवेकरी लोक आहेत आणि ते सेवेकरी लोक आपल्याला तिथे फार मोठा उंचीवरचा डोंगर आहे, म्हणजे पहाड आहे, ते आपल्याला चढून जावं लागते. पण तो चढून जाण्यासाठी आपल्याला तिथे काठ्या दिल्या जातात. मला असं माझ्या मनाला वाटतं की त्या काठ्यात स्वामींची शक्ती आहे आणि त्या शक्तीच्यामुळे त्या काठ्यांच्या जोरावर आपण वर चालत असतो. आणि आपण जसं चालत असताना, प्रवास करत असताना तिथे प्रसंग असा आहे की आजूबाजूला अगदी संपूर्णपणे जंगल आहे आणि त्या जंगलातून कुठून कधी श्वाप श्वापद येईल हे सुद्धा आपल्याला कळणार नाही. असा प्रवास करता करता रात्रीचा नंतर पाऊस आला. अचानक पाऊस आल्यानंतर असा एक प्रश्न निर्माण झाला, त्या घनदाट काळोखामध्ये काही उजेड नाही, काही नाही, पण एका ठिकाणी आम्ही असे गेलो आणि काय चमत्कार आम्हाला काय माहितीच नाही. कारण या गोष्टीसाठी ज्या वेळेला आपण पुढे ज्या वेळेला मी चालत असतो ना, तेव्हा मी आणि माझा एक मित्र आम्ही दोघेजण पुढे असायचो. आणि पुढे जाता जाता पटकन खाली नजर गेली आणि जसं आपण लख वीज प्रकाशाविना तसे एक वीज चकाकून गेली आणि खाली बघतो तर काय, स्वामी समर्थांच्या पादुका खाली बघलो त्या पाण्यामध्ये. तेवढ्यामध्ये अगदी मग मोबाईलचा लाईट लावला आणि पाहिलं तर पादुका, पादुकांचं दर्शन घेतलं आणि त्याच्या जोरावर पुढे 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 चालायला लागलो. त्यावेळेला सरपटणारे प्राणी बिणी हे सगळं आमच्या अवतीभोवती सगळे चाललेले होते. आणि असं करता करता अगदी उजेडामध्ये पहाटेच्या वेळेला आम्ही आलो. पहाटेच्या वेळी आल्यानंतर तिथे परिस्थिती अशी, इतकं प्रसन्न वाटायला लागलं की आजूबाजूला जे कर्दळी वन होतं की असा असं असं सौंदर्य दृष्टी जशी आपल्या कोकणामध्ये जो आहे तो प्रकार तिथे आहे, तो आपण पाहिला. आणि पाण्याचा झरा, अगदी निर्मळ पाणी, ते निर्मळ पाण्याने तोंड वगैरे धुवून वगैरे नंतर ते पाणी प्यायलो तर पाणी प्यायल्यानंतर इतकी जी काही शक्तीची ताकद झाली, त्या ताकदीवर आम्ही पुढे पुढे चालत गेलो. आणि शेवटी आम्ही जिथे कर्दळी वनामध्ये जिथे स्वामी प्रकट झाले ते झाड तिथे पडलेलं आडवं, आणि तो एक चमत्कार पाहिल्यानंतर एक स्तब्ध नुसते उभे राहिलो. उभे राहिल्यानंतर समोर अगदी मोठी अशी प्रकाशमान मूर्ती आपल्या आपल्या डोळ्याला दिसायला लागली आणि आवाक झालो, सार्थ म्हणजे पावन झालो तिथे. आणि त्या पावनात मध्ये पुन्हा आम्ही तिथे आल्यानंतर त्यांची गुहा होती, त्या गुहेतला प्रवास, त्या गुहेत ती संपूर्ण असं उभं राहता येत नाही, असं वाकून राहावं लागते. आणि ज्या वेळेला त्यांनी जे जे तिथे राहून जे जे काही संपूर्णपणे पोत्या अमुक तमुक सगळं साहित्य होतं ते सगळं तिथे पाहिलं आणि त्याच्यातून पुन्हा परतीच्या प्रवासाला आम्ही निघत होतो तिथून. आणि दुसरी गोष्ट अशी की ज्या वेळेला आपण वरती ज्या वेळेला आम्ही प्रयाण करत होतो प्रवास, त्यावेळेला एक गुहा आहे तिथे, त्या गुहाचं नाव अक्कम्मा गुहा म्हणून आहे.
त्या अक्कम्मा गुहेमध्ये स्नान करावं लागते, तिथे पाण्याचा डोहो वगैरे आहे. आणि आम्ही ज्या दिवशी तिथे रात्र पोहोचलो तर त्यावेळेला तिथे सेवेकरी तरुण बायका होत्या, तरुण स्त्रिया होत्या, जवळजवळ अकरा स्त्रिया होत्या. त्या सांगायला लागल्या, आता पावसाचं तर पाणी संपूर्ण पडत होतं, इथे जेवण बिवण तुम्हाला काय मिळणार नाही, तुम्हीच जर काय आणलं असेल तर आम्ही ते संपूर्णपणे आणलेलं होतं आणि तिथे संपूर्णपणे लोकांनी आमच्या शिजवलं वगैरे. आणि वामकुक्षी कशी करणार, कारण पाठीमागून समजे चौबाजूने सगळे पाण्याच्या धारा नुसतं पाणी पडत होतो आणि तिथे आम्ही तिथे आश्रयाला म्हणून राहिलो होतो. आणि सकाळी पुन्हा आंघोळ करून आम्हाला लवकर निघायचं होतं तिथून, त्यामुळे आम्ही निघालो. त्याप्रमाणे मी आणि तो आमचा मित्र आम्ही दोघेजण पुढे कपडे वगैरे आंघोळ बिंघोळ वगैरे सगळे केल्या वगैरे आणि तिथून गुहेच्या वरती प्रवेश दारावर तिथे आलो. आणि आलो तर बघतो काय समोर, कारण तिथे इतकी श्वापद होती, वाघ बिघ हे सगळे तिथून त्या जंगलामध्ये सगळे चालत होते आणि अक्षरशः नखशिखांत समोर तोच प्राणी आमच्यासमोर उभा होता. समोर उभा राहिल्यानंतर आम्ही दोघेजण पुढे चालत होतो, चपापलो आणि पटकन मी आगे आलो, तो पण आला आणि तो ओरडायला लागला. मी म्हटलं थांब, ओरडू नकोस. आणि फक्त नजर समोर केली आणि काय समोर, हात जोडले. हात सोडल्यानंतर फक्त त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिलं. चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर जो स्वामींचा चेहरा होता तो प्रत्यक्षात पाहिला आणि अनुभवला. आणि ती शक्ती ताकद अंगामध्ये स्फूर्ती देण्यासाठी झाली. काय वाटलं, अरे अरे, हात जोडले आणि पुढे निघालो. परतीच्या प्रवासाला नंतर आम्ही आलो. आल्यानंतर पुन्हा खाली वगैरे आलो आणि खरोखरच पावन झालो, धन्य झालो की माझ्या मित्राने म्हणजे ज्याने मला सांगितलं की चला जाऊया आपण तिकडे, आणि तो आपल्याला जो घेऊन गेला, मला वाटते तेच खरे स्वामी होते, कारण नाहीतर आम्हाला कोण घेऊन जाणार आहे तिथे. कारण याच्यामुळेच एक अनुभव साक्षात्कार झाला. ती शक्ती कुठून आली? आणि मी इकडे आल्यानंतर, मुंबईत आल्यानंतर थोड्याच दिवसाने.